पुढचं संमेलन आता मे मध्ये त्र्यंबकेश्वरला आयोजित आहे. त्यानंतर तीन ऑक्टोबरला मराठी भाषेला अब अभिजात भाषा दर्जा प्राप्त झाला, त्या दिवशी आपलं संमेलन शिरपूर, जिल्हा धुळे या ठिकाणी आयोजित आहे. अशा प्रकारे आपली घोडदौड ही सुरू आहे आणि आपल्या सर्वांचं सहकार्य त्यासाठी लाभतं, ते सुद्धा एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे आळंदीचं संमेलन आपण विश्व रेकॉर्ड त्यामध्ये झालं. आदिशक्ती मुक्ताईच्या चारशे पंचेचाळीसव्या जयंती महोत्सवी वर्षानिमित्त, आदि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे पन्नासाव्या जयंती महोत्सवी वर्षानिमित्त आपण मुक्ताईकडून ज्ञानेश्वरांना सातशे पन्नास फुटाची लांब राखी आणि पंच्याहत्तर किलो जाड वजनाची राखी तयार केली होती आणि ती राखी हेरिटेज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने नोंदली. हा सुद्धा आपल्यासाठी फार मोठी अभिमानाची बाब आहे. त्याचप्रमाणे the great book of India रेकॉर्डमध्ये सुद्धा त्याची नोंद घेतली, महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डने सुद्धा त्याची नोंद घेतली आणि अशा प्रकारे आपल्याला दोन हजार एकोणीस मध्ये आपल्या फाउंडेशनला I S O सुद्धा मानांकन मिळालं. हे सुद्धा आपल्यासाठी फार मोठी अभिमानाची बाब आहे. आदिशक्ती मुक्ताईच्या या पावनभूमीतून संत श्रेष्ठ गजानन महाराजांच्या शुभाशीर्वादाने आपला हा थोडासा एक एक प्रकारे त्यांचा प्रसाद म्हणून मराठी भाषेचा आपण विविध जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये नेतो आहोत आणि अजूनही आपले पाच संमेलन पुढचे बुक आहेत, हे सुद्धा एक फार मोठी बाब आहे. मलेशिया, सिंगापूर आणि दुबई या ठिकाणी सुद्धा आपले संमेलन भविष्यात नियोजित आहे. ते पुढचा विषय आहे. एक आपल्या मुक्ताईनगरसाठी एक फार मोठी आनंदाची बाब आहे. असो, जास्त वेळ घेत नाही आणि आपले जे पुरस्कारार्थी आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत, काही लोक येत आहेत, त्यांचंही स्वागत करतो आणि सर्व मान्यवर व्यासपीठावरचे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनाही मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. आज लग्नतीथ आहे, काहीचा साखरपुडा आहे, रश आहे. आपला वर्धापन दिन हा नोव्हेंबरमध्ये असतो, परंतु काही अडचणीमुळे आपण आज घेतलेला आहे. आदरणीय जे आपले प्रमुख अतिथी आहेत विशेष कार्यक्रमाचे आदरणीय एकनाथराव खडसे साहेब असतील, आदरणीय रक्षाताई, आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील आहेत, आदरणीय अशोक भाऊ आहेत, नजमाताई आपल्या लोकनियुक्त माजी नगराध्यक्षा, त्याचप्रमाणे संजनाताई ज्या नुकत्याच नगराध्यक्ष झाल्या, सर्व मान्यवरांना भेटून आलो, त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. ते कार्यक्रमात व्यस्त आहेत, ते दिवसभर आपला दुपारी कार्यक्रम आहे, ते केव्हा केव्हा आपल्याला भेट येतील. खडसे साहेबांचा सुद्धा फोन येऊन गेला, चंद्रकांत भाऊ पाटलांचा सुद्धा फोन येऊन गेला आणि सर्वांना शुभेच्छा सांगा असं सुद्धा त्यांनी आपल्याला या माध्यमातून शुभेच्छा दिलेल्या आहेत.